कशा आहेत मित्रांनो, मजेत ना? मजेत ना? तुमचं स्वागत करतो नवीन एका व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज जातोय आपण हसोलात यात्रेला. तर चला जाऊया. आपली रिक्षा आहे मित्रांनो, जाऊया आता. रिक्षा बसलोय, मागं आहेत तिघजण, सोम आहे, विक्यात आहे आणि अजून आहे, अजू आहे,
अजू बागाव
आणि मी आणि पल्लव आहे. तर जाऊया आता, निघालोय, बघूया किती वाजता पोहोचूया. चला तर मित्रांनो, आता पोहोचलोय हसोलात. जरा एक तास गेलाच, रस्ताच एकदम खराब होता. तर जाऊया त्या साईडला, बघता तिकडे गाड्या लागल्यात, तिकडे जायचं आहे आपल्याला. ही गाडी पण तिकडेच जाते. तर जरा चालायचं आहे, बघूया, चालूया आणि आत पण जाऊया, बघूया यात्रा कशी आहे ती.
गाडी भरपूर पार्किंग लावलेली आहे.
तर चला, तोच विषय आहे, चल येऊ. ए, जायचा का? एवढी गर्दी आली नाही मित्रांनो, आतमध्ये किती गर्दीचा विचार करा. ते विक्या कुठं आहे? मरणाची गर्दी आहे, रस्त्यावरनं पुढे जायला नाही भेटत आहे, एवढी गर्दी आहे. जाऊया आतमध्ये जाऊया, चला मित्रांनो, आलोय आतमध्ये आता यात्रेत. गर्दी भरपूर आहे. दुकान तिकडे असेल, त्या साईडला असेल, त्या साईडला दुकान तिकडं. तिकडे खाना. हे बघ गोलो जिल्हा, ए हा बघ गोलो जिल्हा, टिपरास होता टिपरास. काय हे बघ उषा, बघ उषा, जाताना बघू. अरे हे बस काय दुकानात दुकान, इकडं सगळीकडे दुकान आहेत, कुठं नाही ना. आणि गर्दी बघ इथे ती. इकडं तर स्टॉलच लागले, दाबेली बिबेली, कटवडा बिटवडा, भाजीवाला सर्व आहे. हा वडापाववाला इकडं सर्व आहे, सर्व एकूण एक. आणि तिकडं त्या साईडला देऊळ आहे, तेव्हा तर गर्दी आहे. सर्व दुकान, सर्व प्रत्येक दुकान आहे, एकूण एक दुकान आहे. आणि मित्रांनो, इथं आहे ना ते नंतर कार्यक्रम आहे, रात्री 12 वाजता पालखी येईल इथे. आणि इथे सर्व, हा इथे साप बी साप येतो असं म्हणतात इथून वरतून, आणि तिथं भात ठेवतात असं पण विषय आहे काहीतरी, तर आपण नंतर दाखवतो म्हणा. हे पायाखाली काहीतरी आहे, पायाला मगर आहे, मगर. तर जाऊया जाऊया, आधी फिरूया यात्रा. हे फुगे केसावर फुगे,
ऐकत नव्हती.
भरपूर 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 गर्दी भरपूर आहे. टपवाला पण आलाय.
हा बघ किती 4 वर्षाचा मिळून सर्व दुकान आहे बघ. बारकी बारकी त्यांची पण आहे, डॉल आहे, डॉल्स. हे पिशव्या पण आहे तिकडं. इकडं या खडा मसाला आहे, खडा मसाला.
फेकच वाटतं रे.
आणि इकडे हे सर्व चादरी बिदरी आहेत वाटतं. इकडं डिझाईन डिझाईन डिझाईन. नका फोडू नका. जबरदस्त जबर. कसा आहे टप, कसा आहे, कसा आहे तो?
120 ला एक.
एक. हा चालेल, येतो जाऊन. आता आतमध्ये जाऊया, दुकानं बघूया जरा. लाडू घ्यायचे आपल्या, नंतर घेऊया आपण. विकेता बाहेर होता, बाहेर होता, विकेता बाहेर होता, विकेता बाहेर होता.
कॉल लागला तिथे बघूया कुठे. पण बघू ना पेड्याला पाय आपण.
हा रस्ता आलाय बाहेरून. हे लाडूचं दुकान आहे. ह्या साईडला पण दुकान आहे, त्या साईडला पण दुकान आहे. तिकडे पण जाऊया आपण. चल इकडून जाऊया. अरे इथून चल, इथून इथून वर जाऊया. गर्दी मरणाची आहे, टाकून जायला लागते. इकडे गॉगल.
ऐकलं ना काय?
मी ऐकला, मी शाबू अजून.
गर्दी बघ.
सर्व दुकान आहे खेळण्यांची. सोम नेतो काय, चाप नेतो काय तुझ्या तिला?
आणि बोललो तो
जरा असं हा चाप नेतो का तुझ्या तिला?
माणसं आहेत, चल चल.
अरे साड्या पण आहेत सोम. अरे काय नाही, सर्व सर्व प्रकार, सर्व सर्व आहे, म्हणजे एकूण एक वस्तू आहेत. ए ह्या इथून जा, गॅप कमी आहे. इथं पण टपवाला आहे. मरणाची गर्दी आहे, मरणाची गर्दी आहे एकदम. वाव नाही जागा.
आणि कोणती एक गृहोपयोगी वस्तू फक्त 20 रुपयात खरेदी करा. अंजली प्रोडक्शन या स्टॉलवर.
1 2 3 असं 3-4 लाईनी आहेत वाटतं. 3-4 लाईनी सर्व आहे. इकडे इले. ए ए बोरसा घेतो का बोरसा? कोयता नको. इलं पण आहेत.
आहे चालेल.
हा काय झाले?
व्हिडिओ तरी बघ.
हे उद्या बघतो मी.
उद्या दुपारी शांतपणे बघ.
हे बघ, हे छत्रपती महाराज फोटो फ्रेम आहे, सर्व आहे, प्रत्येक गोष्ट आहे इथे. त्या साईडला चप्पल पण आहे त्या बघा, त्या साईडून आहे पण. त्या साईडला ड्रेस आहे पोरींची.
अगं ती पण पोरगी आहे ना.
चला खबर स्पेशल भेल. नमस्कार, काय म्हणतो मित्रा, मजेत ना? हा जबरदस्त. कोकणी Nishant, कोकणी Nishant.
मग
हे सर्व सर्व आहे हो, सर्व वस्तू आहेत सर्व.
परवा निघालो मी
आणि इकडं कराड भेल बिल वाले स्पेशल भेल बिल.
नाही लगेच
छोटू छोटू गेला धावत.
फिरून आले तर काय बसला.
इकडे आईस्क्रीम वाले आहेत, आईस्क्रीम आधी पाणी. इकडे खायला आहे सर्व. आतमध्ये दुकान होतं कपड्या बिपड्याचे, इकडे खायला आहे. काय अवस्था आली, गर्दी बघ इथे आहे, अवस्था होणार नाही. त्याची गर्दी लय आहे, नंतर करूया चालू. इकडे लाडूची दुकान आहेत लावगणातलं.
नक्की लाडू दाखव ना.
लाडूची दुकान हो बाबा, लाडू लढायला.
देवा भगवंता, काय घडलंय रे? अरे तुझी आम्ही भक्ती केली, अरे त्यास आम्हाला बाळ प्राप्त झाली, त्या बाळाची भक्ती आम्हाला झाली, पण तोच बाळ आमच्यापासून दुरापास्त झाला. कुठे गेला आमचा बाळ भगवंता?
नाही हो, मी माझ्या बाळाशिवाय नाही जगू शकत. माझं सारं जीवन माझं बाळ आहे.
तूच काय, ही तुझी सौभाग्य देवता आपल्या बाळाशिवाय नाही राहू शकत. असा कोणता बाप असेल तो आपल्या बाप आपल्या मुलाशिवाय राहू शकेल?
माझा बाळ, तुम्ही कुठेही जा, कुणी आपल्या बाळाला नेले ते पहा. माझा बाळ माझ्या
काय करावं? कुठं गेला आपला बाळ?
माझा जर बाळ सापडत नसेल ना तर मी नाही जगू शकत. या विरोधात.
काय बोलतेस का तू? आपला बाळ आपल्याला दूर गेलाय, कुठं गेलाय काय माहिती? हे भगवंता, अरे कोणत्या जन्मी आम्ही पाप केलं होतं आणि त्याच पापाचा प्रायश्चित्त म्हणून आमच्या दुःख निर्माण तू केलंय.
पाटांतर बघ आणि आमच्या नमनात.
अरे का म्हणून? अरे कोणता अन्याय आम्ही केला होता? अरे गा भगवंता,
दैवाचे ते
चक्र फिरोनी दैवाचे ते, दैवाचे ते चक्र फिरोनी आज उलटला डाव देवा, आज उलटला डाव देवा, तू तरी आता
कोणत्या कार्याला
देवा, तू तरी आता
मला नंदिनी काय
देवा.
तुला वाटतंय तर तुला पण वाटतंय ना आपलं बाळ हवंय? तर माझं बाळ काही तुटून गेलंय, तुटून गेलंय. होय, या हृदयावर असंख्य वेदना होत आहे. काय म्हणून करावं? तर आज तू म्हणतेस की तुझं जीवन संपवावं, पण मला तर असं वाटू लागले तू गेलीस, आपला बाळ जर का गेला असेल, मी काय म्हणून जगावं? कुणासाठी जगावं? काय उपयोग माझा होईल?
जबरदस्त.
ठरला थांबले झाल. आज याच्या पुढं आपला बाळ गेलाय ना, सगळं सुख गेलंय. मग त्या सुखामुळं या नऱ्या आपण दोघं नाही जीवनाचा जीवन आपल्या जीवनाचा अंत नाही. होय,
टालतात असतात ना,
हो, किती पण घाला. 2 रुपये.
काय असतं पण हे जरा सांगताय का मला?
ती गणपतीची आरती आहे ती आमची दशावतार पेटराची आरती आहे.
हां हां, चालेल.
ती कशी त्याला जेव्हा सीझन आमचा ऑफ असतो त्यावेळा हे पैसे तेल म्हणू नका, अगरबत्ती, कापूस हा विषय या पैशामधून करतात.
हां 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 हां, चालेल, धन्यवाद. कुठं राहिला आता? हा, हरवलो असतो आता.
अरे इकडे गावाला आलास.
लाडू घेतो लाडू. आपण लाडू घेतलेले 100 रुपयाचे. बस, जास्त नाटकं नाही पाहिजे.
लाडू दुकान भरपूर आहेत, म्हणजे देवळाजवळ अजून घेतलंय, जाताना बोललो घेऊया. आता जाऊया. आता 1 वाजायला आला, पालखी काय अजून आलेली नाही, पालखीला वेळ लागली यायला. आपण लाडू घेऊन जाऊया घरी. हा रे तो जबरदस्त फुगवतो बघ वरती.
नाव आलं ना आमचा.
ते उडव भाऊ, उडव उडव, तू उडव. मग
चांगला माझा ना त्यानं.
स्पेशल नाही फुगायचं असं, तू एकदाच फुगून फायदा नाही.
नाही तर लिकेज आहे.
हा लिकेज असं थांब, दाखवील बघ, दाखवील बघ.
फुगून दाखव मला.
त्या टेक्निकल आहे, टेक्निक आहे त्याच्याकडे. हा मग ये तर बोल रहा ना मी. अरे तुला जमत, हळू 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 फूक, हळू हळू फूक. अरे एकदाच फूक.
कुठं?
हा तुला टेक्निक नाही आहे, त्याच्याकडे टेक्निक आहे माहिती बोला.
टेक्निक बा शिकू नको. अरे हा बघ काहीतरी गरगरा वरती. आला आला.
उडवला आणि सो गरगर.
अरे टप फोडशील.
हा हे घेताय काय, घेताय काय? पोराचं पोराचं करताय काय, घेताय काय? छोटा आहे हा, बारकी छोटी.
ट्राय कर. नंबर घेऊन घे, नंबर घेऊन ठेव.
बघ, यात्रेत सर्वांनी आलं घ्या, पण उद्या व्हिडिओ जाईल. चालेल, चल भावा, धन्यवाद. तर मित्रांनो, झालंय सर्व फिरून, यात्रा फिरलोय यात्रा पूर्ण. आता जाऊया घरी. तर व्हिडिओ आवडेल नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया नवीन व्हिडिओ, तोपर्यंत बाय बाय.